असा कुरकुरीत मासा फ्राय करण्यासाठी त्याच्यावरचं आवरण हे कायम राहिलं पाहिजे. तळताना आवरण अजिबात पडता कामा नये किंवा निघता कामा नये. त्यासाठी या व्हिडिओमध्ये फिश कसा मॅरिनेट करायचा, त्याला वरती कोटिंग कसं द्यायचं, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. फिश मार्केटमधून हे असे मोठ्याले बांगडे आणले, तर त्यांच्याकडूनच मी हे फिश साफ करून घेतले आणि बांगड्यांना असा कट मारून घेतले. तर बांगडे आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतले, पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर बांगड्याला कोकम आगळ लावायचं. कोकम आगळ म्हणजेच कोकमाचा रस. एक पाच सहा कोकमं घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं चमचावर आणि ते कुस्करून रस लावायचा. इथे माझ्याकडे कोकम आगळ होतं, मी आगळ वापरलं आहे. आता आगळ लावून झाल्यावर हे बाजूला ठेवले. आता याला मसाला लावायचा आहे, तो तयार करूया. प्लेटमध्ये मीठ घेतलं आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट घेतले एक चमचा, त्यामध्ये तिखट आहे दोन चमचे, बेडगी मिरचीची पावडर एक चमचा आणि हळद थोडीशी. यामध्ये आ थोडंसं आगळ टाकून सर्व मसाले त्यामध्ये मिक्स करून घ्या आणि पेस्ट तयार करा. ही पेस्ट आता आपण बांगड्याला लावूया. तर ह्या बांगड्यांच्या खाचामध्ये हा मसाला गेला पाहिजे. व्यवस्थित सगळं मसाला लावून झाल्यावर एक पाच मिनटासाठी मॅरिनेट करायला तसंच ठेवून द्या. एक प्रकारचा बांगड्याला असा वास असतो, त्या आंबटपणामुळे तो निघून जातो. त्यामुळे कोकम किंवा कोकम आगळ जे वापरणार ना ते जरा जास्त प्रमाणात वापरा. हे बघा, असा मस्तपैकी भरपूर मसाला लावून झाला आहे. आता हे साईडला ठेवून बांगड्यावरच्या कोटिंगची तयारी करूया. त्यासाठी मी इथे रवा घेतला आहे, तिखट आहे, बेडगी मिरची पावडर, हळद, मीठ आणि यामध्ये मी आमचूर पावडर टाकले की मस्तपैकी ते कोटिंगला टेस्ट आंबट छान येते. हे सर्व मसाले रव्याला चोळून घ्यायचे. बांगड्यासाठी रव्याचे आवरण पण तयार आहे. तर आता एक एक बांगडा घेऊन या रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा. त्याला व्यवस्थित असा रवा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कोट करून घ्या. दोन्ही साईडनी बांगड्याला असा रवा लागला की हाताने असं प्रेस करा. हे बघा, असं हलक्या हाताने प्रेस केल्यामुळे फिश फ्राय करताना असं कोटिंग निघत नाही. आता आपल्या बांगड्यांना रवा लावून झाला आहे. तर तवा गरम केला, त्यामध्ये तेल टाकलं आहे. फ्राय करताना तेल पहिलं गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग बांगडा फ्राय करायचा. बांगडा फ्राय करताना दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. बांगड्याची एक बाजू कुरकुरीत झाली की बांगडा पलटून दुसरी बाजू तुम्ही फ्राय करून घ्या. खूप छान सुगंध येतोय. बांगडा फ्राय झाला आहे, अजिबात त्याचं कोटिंग पडलं नाही. कसं आवरण कुरकुरीत आहे बघा.
आणि त्याचा सुगंध पण बांगड्याचा खूप छान येतो आहे, घमघमाट सुटला आहे. तुम्हीसुद्धा असे बांगडे घेऊन या आणि या पद्धतीने फ्राय करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. अशा छान छान व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी नक्की पहा आणि शेअर करा. प्रतिसादासाठी धन्यवाद.